हाय हॅलो नमस्कार सगळ्या गोड ताईंचं मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी श्रीषा, माझ्या नंदुबाई, त्यांचे मिस्टर आणि त्यांची मैत्रीण, आम्ही सगळेजण मिळून आता कोल्हापूरच्या महालक्ष्मीला चाललो आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तर आता आम्ही अंबाबाई मंदिरपर्यंत बाईकने जाणार होतो. इकडे दादांची बाईक आणि तिकडे आमच्या नंदुबाईंच्या मैत्रिणीची स्कूटी होती. तर आम्ही सगळेजण मिळून अंबाबाई मंदिरला बाईकने जाणार होतो. तर अंबाबाई मंदिराच्या मागे जे भवानी मंदिर आहे तिथे आम्ही पोचलो होतो. तिकडे जाऊन मी देवीसाठी ओटी घेतली होती. भवानी म्हणजेच तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. आणि तिकडे बघू शकता गुढीपाडवा होता त्या दिवशी आणि रांगोळीसुद्धा बघू शकता, खूप सुंदर अशी रांगोळी काढली होती. आणि समोर दोन्ही साईडला गुढीसुद्धा उभा केल्या होत्या. इथे बघू शकता त्यांनी गुढ्यासुद्धा उभा केल्या होत्या आणि मस्त सुंदर अशा सगळीकडे रांगोळ्यासुद्धा काढल्या होत्या. तर इकडे मी देवीची ओटीसुद्धा भरून घेतली. तर कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरच्या मागे जी भवानी माता आहे तर ती इथे बघू शकता, ही आहे भवानी माता. आणि त्याच मंदिरामध्ये इकडे आहे छत्रपती आपले शाहू महाराजांचा अशा पद्धतीने पुतळा आहे. तिकडे सिंह, घोडे, वाघ असे आहेत. आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा इथे गादी आहे. आणि इकडे साईडला ना भरपूर वर्षापासून खूप खूप असे जुने कासव.
इकडे बघू शकता तुम्ही, इथे कासव आहेत, भरपूर असे कासव आहेत. बघू शकता.
ते कात्यायनी मंदिरचं पाणी इथे येते.
कुठल्या कात्यायनी मंदिरचं
नंदगावकडे आहे ती कात्यायनी.
ते पाणी इथं येत आहे, कसं असेल?
हम्म. कायम बारांचोवीस तास पाणी.
होय. आणि हे कासव पण बऱ्याच वर्षापासून आहेत.
कात्यायनीला तर कवडा आहेत.
तिथं कासव आहे. ते मंदिर पण मोठं असेल की मग.
हा हा छोटच आहे पण.
चला आता आमचं इथलं दर्शन झालंय, आता आम्ही अंबाबाई मंदिरात निघालोय. चला तर मग बघूया. तर त्यानंतर आम्ही इकडे अंबाबाई मंदिरला जाण्यासाठी निघालेलो, पण तुम्ही इथे बघू शकता गर्दी खूप म्हणजे खूप गर्दी होती अंबाबाई मंदिरला गुढीपाडव्यानिमित्त. तर आम्ही त्या दिवशी काही दर्शन केलं नाही, तर घरी परत आलो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही परत आणि अंबाबाईला गेलो. आणि इकडे संध्याकाळच्या वेळी सूर्य मावळत होता, बघू शकता किती छान असं दृश्य दिसत होतं. आणि तिथून आता आम्ही घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी परत आणि अंबाबाई मंदिरला गेलो. तर हा आहे दक्षिणद्वार. तर इथून मी, माझ्या नंदुबाई आणि श्रीषा आणि नंदुबाईंची मुलगी अशा आम्ही चौघीजणी परत देवीला गेलो होतो. तर अंबाबाई मंदिरला कायम
सुरेश सावंत, गनमॅन सुरेश सावंत, तात्काळ नियंत्रण संपर्क साधायचा.
खूप असे भाविक दर्शनाला येतात. तर त्या दिवशीसुद्धा गर्दी होती. आम्ही लाईनीत उभे होतो आणि श्रेषा एवढ्या गरमीतसुद्धा रडत नव्हती. लाईनमध्ये गप शांत उभी होती. आतमध्ये मंदिरमध्ये गेल्यानंतर ती थोडी किरकिर करत होती, पण बाहेर तिचं काही नव्हतं. तर लाईनसुद्धा खूप होती. आम्ही एक तासभर लाईनमध्ये उभे होतो दोघीजणी. तर त्यानंतर आम्ही अंबाबाईचं दर्शन केलं आणि अशा पद्धतीने तिथे मंदिराच्या साईडला थोडा वेळ बसलो होतो. तर मंदिराची जी बांधकाम आहे ते खूप सुंदर आहे आणि आता जे समोरचं आहे सभामंडप, तर ते बांधकामाला परत काढलं आहे. मंदिराचे कलशसुद्धा बघू शकता किती सुंदर आहेत. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. आणि इकडे आहे ओटीचं जे सामान त्यांना भेटतं ते दुकान आहेत. तर त्यानंतर इथूनसुद्धा महालक्ष्मीचं समोरून दर्शन होतं, मूर्ती दिसते. तर आता आम्ही गेलो होतो महालक्ष्मीचा दर मंगळवारी आणि शुक्रवारी प्रसाद असतो, तर जिथे ते अन्नछत्र आहे तिथे गेलो. त्यानंतर आम्ही अन्नछत्रामध्ये प्रसाद घेतला, देणगीसुद्धा दिली. ऊन बाहेर खूप होतं. त्यानंतर माधवा रोडला थोडी खरेदी केली आणि घरी आलो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.